अजून छोटी मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे संडे, संडेचा व्लॉग आहे. आजच्या दिवशी आम्ही काय काय करतो ते तुम्हाला सांगते. आणि कालची काल तुम्ही पाहिलंच की सगळी साफसफाई वगैरे सगळं झालं आहे. एक दिवस मी गॅप घेतला व्लॉगला आणि चला म्हणलं आज व्लॉग शूट करूया. मी तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं की मी दोन दिवस व्लॉग घेऊन येणार नाही, पण मी आज व्लॉग हा शूट करत आहे. तर अनु अनु आमच्या आंघोळ वगैरे सगळं झालं आहे. मी चेहऱ्याला ॲलोवेरा जेल लावलं आहे, माझ्या बाल्कनीमध्ये आहे ते. तर उद्या आहे घटस्थापना, घट बसणार आहेत उद्यापासून. आणि आमच्या इथे समोर दांडियाचे पण कार्यक्रम आहेत. तर आज मी तिथे जाणार आहे, म्हणजे किती काय झाली आहे तयारी वगैरे ते पाहण्यासाठी. उद्या तर उद्याच्या व्लॉगमध्ये तर शेअर केलंच जाईल की कसं काय आम्ही खेळतो दांडिया वगैरे सगळंच. तर व्लॉग हा शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया. तर आता वाजले आहेत एक आणि सकाळी नाश्ता वगैरे केलता पोहेचा, तुम्हाला ते दाखवते पुढे मी. पण आता स्वयंपाक करायचा आहे. आता स्वयंपाकामध्ये ढोबळी मिरचीची भाजी आणि भाकऱ्या करणार आहे डिरेक्ट, कारण स्वयंपाक आम्हाला नव्हतं करायचं, बाहेर जायचं होतं, पण कॅन्सल अगेन पाऊस. चला तर मग आता मी दाखवते, भाजी करते आणि भाकरी पण करून घेते.
तर सकाळ सकाळी ते नाश्त्यासाठी मी पोहे केले होते आणि छान असा गरमागरम चहा पण झाला होता. गरमागरम पोहे आणि गरमागरम चहा इतका छान लागतो ना, म्हणजे गरम खायला छान लागतो तो. तर इथे मी आता सगळ्यांसाठी दिला आणि नंतर मी पण खाल्ला. भैया तर काही लवकर उठला नव्हता, त्यामुळे मग त्याच्यासाठी तसाच ठेवला होता आणि बाकी मग आम्ही सगळ्यांनी खाऊन घेतला. तर इथे दुपारी मी तुम्हाला सांगितलं ना की ढोबळी मिरचीची भाजी बनवायची आहे. ॲक्च्युली पातळ आहे कारण अजून त्याला शिजायचं आहे, मग शिजल्यानंतर खूप छान घट्ट अशी होते. तर मी कालच्या रात्री कालच्या रात्रीची ही क्लिप आहे. मी असं स्केच बनवायचं म्हणून मी काय बनवू काय बनवू, मग भैया म्हणला की माझ्या स्कूलमध्ये टी व्ही बघतानाचं टी व्ही बघताना फॅमिली असं स्केच म्हणजे बनवायला सांगितलं आहे, तू मला बनवून देशील का? तर म्हणलं ठीक आहे ना, म्हणजे मला पण इच्छा होत होती बनवायची. आणि मग त्याला पण तेच म्हणजे स्केच काहीतरी बनवायचं होतं. तर मग म्हणलं की चला बनवूया. बघा इथे मी वरती टी व्ही काढला आहे, खाली सोफा काढला आहे, आणि सोफ्यावर चार मुलगा मुलगी आणि आई वडील असं काढलं आहे.
अशी
आता झाल्याच्यानंतर बघा किती सुंदर दिसत आहे. म्हणजे माझीच मी तारीफ नाही करत, पण बऱ्यापैकी चांगलं जमतं मला drawing, हे तुम्हाला मी सांगते आहे. तर मला ही पण कला येते. मला पहिल्यापासून drawing ची खूप जास्त आवड आहे, पण आत्ता आत्ता कसं टाईम भेटत नाही. तर इथे ना छान असं
kharikची पावडर बनवायची होती, म्हणलं की kharikची पावडर एकदाची बनवली ना की मग ती दुधामध्ये वगैरे उकळून वगैरे आणून देता येईल. तर इथे छान असे ना खारीक मी छा फोडण्याचं काम चालू होतं. सगळी खारीक मी पहिल्यांदा फोडली आणि असं ते आतमधलं जे बी बी असते ना ते सगळं मधलं काढलं. असं खलबत्त्यात एक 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 खारीक फोडली. एक किलोची खारीक मी आणली होती.
तर हे गावाचा व्हिडिओ आहे. गावाला मी अशी खारीक फोडली होती, म्हणजे आता मी पावडर बनवली आहे, ती कशी बनवली आहे ना ते तुम्हाला मी सांगते. तर इथे छान अशी खारीक मी सगळी फोडून घेतली, त्याला उन्हामध्ये वाळवली, एक दिवस उन्हामध्ये वाळवली, कारण ऊनच नव्हतं पडलं आम्ही यायच्या टायमाला. मग एक दिवस वाळवली छान अशी आणि ती छान म्हणजे बऱ्यापैकी वाळली बरं का, फक्त एवढी पण नाही वाळली. मग त्याला मी गिरणीमध्ये टाकली, पण गिरणीमध्ये टाकल्याच्या नंतर जे ते चिकट झालं ना ती पूर्ण गिरणच आमची खराब झाली. तर मग मी त्याला मिक्सरमध्ये छान अशी बारीक केली, फ्रीजमध्ये ठेवली होती मी चार पाच दिवस, नंतर त्याला मिक्सरमध्ये बारीक केली आणि बघा मग अशी छान अशी पावडर मी त्याची तयार केली आहे. आणि या पावडरचं मी थोडेसे अजून ड्रायफ्रूट वगैरे टाकून ना याचे लाडू पण बनवून घेतले आहेत. आता कसे बनवले काय त्याला मी डिटेलमध्ये बनवणार होते व्हिडिओ, पण म्हणलं चला ठीक आहे, सगळ्यांनाच माहिती आहे, सगळे ड्रायफ्रूट वगैरे टाकून फक्त मिक्सरमध्ये बारीक करायचं आणि
आणि लाडू छान वळून घ्यायचे, बस एवढीच आहे. अनुला ॲक्च्युली शेंगदाण्याचे लाडू खूप छान आवडीने खात होती, मग चला म्हणलं हे पण लाडू ट्राय करू, हे तर आणखी पौष्टिक आहेत अजून पण. आणि मग संध्याकाळी चार वाजता त्यांनी छान अशी पाणी पाणीपुरी आणली होती, खूपच खाऊ वाटली होती ना अनुला तर भयंकर खाऊ वाटली होती. मला अनुने फक्त पप्पाला सांगते, पप्पा दुसऱ्याच मिनिटात आणलं म्हणजे आणलं.
मला तर
तर इथे छान अशी पाणीपुरी मग खायचा बेत सगळ्यांचा चालू होता. ॲक्च्युली त्यांना नाही आवडत, त्यामुळे मग ही फक्त भैयाला मला आणि डुग्गूसाठी पुऱ्या, फक्त ती पाणीपुरीमधले फक्त पुऱ्या आणि गोड पाणी असते ना तेच खाते फक्त, बाकी तिला काही नाही आवडत. पण खूप इच्छा तिची पाणीपुरी खायची, पाणीपुरी खायची. जाऊ दे, ती पण मुलगीच आहे, मुली सगळ्या मुलींना पाणीपुरी आवडते म्हणजे आवडते. तर इथे पहिल्यांदा मी भरून घेतलं, एकच तुम्हाला मी दाखवते आहे, बाकीचे सगळे असे एवढं फास्ट खाल्ले ना की दोन मिनटात सगळ्या पाणीपुऱ्या खाऊन घेतल्या. तर तिथे छान असं मला आत्ता पण पाणी सुटतंय तोंडाला की मी एडिटिंग करताना सुद्धा, म्हणजे खूप जास्त आवडते पाणीपुरी मला तर. तर इथे छान असं पाणीपुरी खायचं आमचं काम चालू होतं. अनु अनुने पुऱ्या वगैरे खात खाल्ल्या, पण वेपर्स पण आणले होते तिच्यासाठी, मग ते पण खायचं तिचं काम चालू आहे. तर इथे छान असे पाणीपुरी खाऊन घेतो. नंतर मग त्यांची डिमांड झाली की मला मग कॉफी तरी कर ॲटलिस्ट, तर मग त्यांच्यासाठी छान अशी कॉफी मी इथे बनवायला टाकली आहे आणि थोडंसं मलाई पण त्यामध्ये टाकते, त्यामुळे छान फ्लेवर जेव्हा ते साई दाताखाली येते ना तेव्हा येतो. तर इथे सांबार बनवायचं काम चालू आहे, सांबार आणि भात आणि चपाती आजचा बेत आहे. आणि छान मोठे मोठे आवाजात गाणी लावली होती, मग तेच ॲक्टिंग करणं चालू आहे.
सो गाईज, खूप जास्त पाऊस येत आहे, खूप जास्त, म्हणजे उद्या दांडियाचं कॅन्सल, डायरेक्ट कॅन्सल. चला तर आता बेत ठरला आहे की सांबर, भात आणि चपाती करायचं. तर इथे सांबरसाठी जे काही लागतं ते मी आता कुकरला शिजवून घेतलं आहे. आता फक्त त्याला फोडणी द्यायची बाकी आहे. अनुजा चालला आहे study आणि पावसामुळे सध्या मूड ऑफ झाला आणि दिवसभर फक्त झोपून घेतलं आणि अवतार तर पाहू शकता तसंच आजचा दिवस असा गेला. आता काय खातो ते तुम्हाला सांगतो डिरेक्ट.
तर अनुच्या पप्पाला मी आता जस्ट सांगितलं होतं की अनुची बॉटल थोडीशी खराब व्हायला लागली आहे, कारण दोन महिने झाले तिला पूर्ण वापरून. तर ते म्हणले की लगेच जातो, म्हणजे पाऊस एवढा येत होता तर लगेच तिच्यासाठी गेले. बॉटलसोबत ही स्लेट पण आणली, ही ही एक डिजिटल स्लेट, त्याची रिफिल कुठेतरी पाडून आली येता येताच, मग ते ना आता दुसऱ्या पेननी वगैरे लिहावं लागेल. तर ही एक छान अशी पाटी आणली आहे आणि ही एक वॉटर बॉटल, म्हणजे अनुची आणि बॉटलची क्वालिटी वगैरे एक नंबर होती. आता ही तिला दोन तीन महिने पुरेल, त्याच्या जास्त पण जाऊ शकते, पण ते वरचं चित्र गेलं ना ते परींचं वगैरे, तर ती नको म्हणते वापरायला, मला दुसरी घ्यायची.
आतापर्यंत तिचा होमवर्क दाखवते गाईस तुम्हाला. होमवर्क मगाशी करून घेतला, मी एवढा वेळ तेच करत होते. तिने आतापर्यंत भरपूर वह्या भरवल्या, पण वाटलं की चला एक वही तिची ठेवूया, तर असं काहीच लिहिते ती. अजून छोटीच आहे, तिच्या मनाने ठीक आहे. आणि मी तिचं काही घेत नाही कंपल्सरी, हे तिचं फर्स्ट ट्राय आहे. असं काहीसं लिहिते. आता बघू इथून पुढं करेन ट्राय, बघ प्रॅक्टिसनेस माणूस परफेक्ट बनतं ना अनु. हे
तर मी कधीतरी असं बर्फ पण चेहऱ्याला लावत जाते, जेव्हा आठवेल तेव्हा. तुम्ही पण नक्की लावत जा, यामुळे चेहरा खूप टाईट व्हायला मदत होते आणि छान ग्लो येतो.
जेवण वगैरे झालं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा. मग भेटू भेटू मग उद्याच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.